देखावा आहे, हे त्यांचे फेमस व्हायला त्यांची इच्छा आहे.
फोटो काढणारे चालत राहा पुढे.
दर्शन घेत पुढे चालत राहा, एका ठिकाणी थांबू नका.
चिल्लर आहे काय?
व्यवस्थापक हुतात्मा बाबू मंडळ ट्रस्ट, अध्यक्ष बाळासाहेब.
चल चल.
माय पित्याची सेवा पुंडलिका.
कारण आज पहिल्यांदाच मी पुण्यातले गणपती पाहिले, म्हणजे manache ganpati आणि बाकीचे जे काही गणपती होते जसं भाऊसाहेब रंगारी वगैरे, तर सगळे गणपती बघितले. खूप छान वाटलं दर्शन घेऊन आणि खरंच म्हणजे एक वेगळीच फिलिंग आहे. कारण याआधी कधी पुण्यातले गणपती बघण्याचा संधी कधी मिळालीच नाही, कारण गावाकडे महालक्ष्मी आणि गणपती असतो, त्यामुळे मोस्टली गावाकडे जाणं असायचं. परंतु यावर्षी हा योग जुळून आला आणि खरंच सगळ्या गणपतीचं दर्शन घेऊन अगदी धन्य झाल्यासारखं वाटलं. म्हणजे आजचा दिवस योग्यरित्या कारणी लागला असं समाधान मनाला वाटलं आणि खूप आनंद वाटत आहे. आणि पुण्याच्या या 2 वर्षाचा प्रवासात जवळपास 2 वर्ष झाले पुण्याला शिफ्ट होऊन, तर हा पहिलाच योग आहे इतक्या जवळून गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याचा वेगवेगळ्या रूपात. manache ganpati जे आजपर्यंत फक्त न्यूजमध्येच बघितले होते, टीव्हीवरच, तर आज प्रत्यक्ष बघण्याचा योग आला. खूप भरून पावल्यासारखं वाटलं, दिवस कारणी लागला. आणि माझ्यासोबत माझी बहीण होती, त्यामुळे आम्ही दोघी मिळून गेलो होतो दर्शनासाठी. आणि नुकतंच मी आत्ताच घरी आलेली आहे. खूप गर्दी असल्यामुळे मी व्लॉग दरम्यान काहीच बोलू नाही शकले, फक्त मी शूट घेतले. तर गाडीत येता येता एक मला छोटीशी चारोळी सुचली. जो आजचा माझा अनुभव आहे, तर त्या सगळ्या अनुभवावर एक चारोळी लिहिली. तर जे जे अंतरी इच्छिले, जे जे अंतरी इच्छिले, ते ते तू भरभरून दिले. रूपदेवा नयनी साठविले, आज विनायकाचे दर्शन घडले, आज विनायकाचे दर्शन घडले. त्या वाईब्सच वेगळ्या. असं वाटत होतं की तिथून म्हणजे हे स्थिर व्हावं. घरी येण्याची इच्छाच नव्हती, कारण इतकं गाण्यांचा आवाज, ते भक्तिमय वातावरण, जल्लोष, भक्तांची गर्दी, सगळं काही, फुलं, दुर्वा, पेढा, हे सगळ्या प्रकारचं आणि देखावे इतके सुंदर सुंदर देखावे आहेत की बघतच राहावं असं वाटतं. लोकांची गर्दीही आहे, कारण आता वीकेंड आहे, सुट्ट्या असल्यामुळे. जमेल तेवढ्या मी क्लिप घेतलेल्या आहेत प्रत्येक गणपतीच्या देखाव्याच्या. तर अशा प्रकारचा हा ब्लॉग होता. खरं तर सुरुवातीलाच मला करायचं होतं, पण तेवढा वेळ नाही भेटला, कारण गर्दी असल्यामुळे मी जास्त कॅमेरा जास्त म्हणजे बोललेच नाही, कारण शक्यच नव्हतं ते बोलणं. तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हालाही घरबसल्या गणपती बाप्पांचं दर्शन होईल आणि तुम्हीही दर्शन घ्या. आणि असंच या माझ्या या प्रवासात खूप तुमची साथ अशीच असू द्या. आणि नुकतंच आपल्या चॅनलचे 400+ सबस्क्रायबर झालेले आहे, आनंदही आहे आणि अजून खूप पुढे चालायचंही आहे. त्यामुळे तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ganapatibappamorya.